Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सारखे बिबटे रानोमाळ नुसते हिंडत जाते, इकडून तिकडं, तिकडून इकडे, इकडून आला तिकडं आला, तिकडून आला इकडं आला. उपाययोजनाचं सिस्टीम अशी आहे का तुम्ही आपली समजा आमचे जनावर आहे, गाई आहे, त्याला तुम्ही टॅगिंग करताय, बरोबर, त्याला तुम्ही नंबर देताय, कानाला बिल्ला मारताय. इथं आम्ही किती गाया पाळल्यात, किती इन्कम होती हे तुम्हाला तिथं बसून कळतंय सरकारला, बरोबर. तसंच तुमच्या वाघाला सुद्धा तुम्ही बिल्ले घाला, त्याला टॅगिंग करा आणि ते आम्हाला कळलं पाहिजे का आमच्या क्षेत्रात किती बिबटे आहेत ते.
तुम्ही ऐकलं असेल की जिल्हाधिकारी सुद्धा म्हणलेत की इथं जवळपास दोन हजाराच्या पुढे बिबटे असणार आहेत.
बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर असेल या परिसरामध्ये मोठी एक दहशत निर्माण झाली आणि या दहशतीनूच दहशतीमधूनच खरं तर पिंपरखेड येथे आपण जर पाहिलं तर वन विभागाची गाडी ग्रामस्थांनी पेटवून दिलेली. खरं तर उद्रेक पण खूप महत्त्वाचं, त्याचं कारण तसंच आहे. हाकेच्या अंतरावरती असलेल्या ह्याच घरामध्ये तेरा वर्षाच्या मुलाला ज्यावेळेस तो बाहेर आला त्यावेळेस त्याच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि आज जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली. ग्रामस्थांचं म्हणणं काय ते समजून घेतले, पण हा उद्रेक का निर्माण झाला आणि ग्रामस्थ का एवढे चिडले? खरं तर ही गाडी आपण पाहतोय, पण त्यानंतर काही नागरिकसुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण गप्पा मारणार आहोत. अनेक वर्षापासून हा सगळा प्रश्न आज आपण पाहतोय. किती दिवसापासून या परिसरामध्ये बिबट्याचा हा सगळा तुम्हाला धोका आहे?
हा जवळजवळ माझ्या हिशोबाने कमीत कमी दहा ते बारा वर्ष झालेली आहेत. सारखे बिबटे रानोमाळ नुसते हिंडत जाते, इकडून तिकडं, तिकडून इकडे, इकडून आला तिकडं आला, तिकडून आला इकडं आला, असं चालूच आहे. आत्ता आमच्या एवढ्या त्याच्यात वीस दिवसात कमीत कमी ना तीन मृत्यू झालेले आहेत बिबट्यामुळे.
आज जिल्हाधिकारी आले, त्यांनी काय आश्वासनं दिली तुम्हाला?
जिल्हाधिकारी काय ना नुसते आश्वासनच देतात, कागदोपत्री काही लिखित अधोलिखित काहीच नाही आहे, नुसती आश्वासनच देतात. पोकळ आश्वासनांना काय, नुसती पोकळ आश्वासनं द्यायची निघून जायचं, असंच चाललेलं आहे त्यांचं.
याच्यावरती काय उपाययोजना करणं गरजेचं असं तुम्हाला वाटतं, कारण तुम्ही स्थानिक ह्या ठिकाणी राहता?
उपाययोजना उपाययोजनाचं सिस्टीम अशी आहे का तुम्ही आपली समजा आमचे जनावर आहेत, गाई आहे, त्याला तुम्ही टॅगिंग करताय, बरोबर, त्याला तुम्ही नंबर देताय, कानाला बिल्ला मारताय. इथं आम्ही किती गाया पाळल्यात, किती इन्कम होती हे तुम्हाला तिथं बसून कळतंय सरकारला, बरोबर. तसंच तुमच्या वाघाला सुद्धा तुम्ही बिल्ले घाला, त्याला टॅगिंग करा आणि ते आम्हाला कळलं पाहिजे का आमच्या क्षेत्रात किती बिबटे आहेत ते. ही आमची मागणी प्रामुख्याने. किती बिबटे आहेत, कुठला बिबट्या कुठं आहे, कुठला नरभक्षक कुठं आहे. तुम्हाला नरभक्षक जर बिबट्या शोधायचा असेल तर तुम्हाला त्याला टॅगिंग करावं लागेल. टॅगिंग केल्याशिवाय कुठलाही बिबट्या तुम्हाला नरभक्षक कुठला आहे, साधा बिबट्या कुठला आहे हे कळूच शकत नाही कसंच. त्याला टॅगिंग करा, टॅगिंग केल्याशिवाय कुठलाही बिबट्या तुम्हाला नजर पडू शकत नाही.
तुमच्याशी मी बोलणारच आहे, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, काय कारणं असावीत एवढे बिबटे या परिसरात वाढलेत, काय कारणं असावीत?
खरं तर हा ग्रामीण क्षेत्र असून हा ऊसाचं क्षेत्र मोठं आहे पहिली गोष्ट तर. आणि मला वाटतं ह्या म्हणजे आमच्या पिंपरखेड असेल, जांबूत असेल, चांडोळा ह्या परिसरामध्ये सर्वात मोठं ऊसाचं उत्पादन आहे. आणि वाघाला बिबट्याला इथं पाणी आणि लपायला व्यवस्थित जागा असल्यामुळं त्याची वाढ झपाट्याने होत आहे. दुसरी गोष्ट तर वन खातं त्याला संरक्षण पण देत आहे पिल्लांना, पिल्लांचं संगोपन इथं व्यवस्थित होते. त्यामुळे ही वाढ अलीकडच्या काळामध्ये इतकी झपाट्याने वाढली की आत्ता तुम्ही ऐकलं असेल की जिल्हाधिकारीसुद्धा म्हणलेत की इथं जवळपास दोन हजाराच्या पुढे बिबटे असणार आहेत. आणि गेले पंधरा दिवसामध्ये ही तिसरी घटना आमच्या ह्या परिसरामध्ये घडलेली आहे.
याच्यावरती आता जिल्हाधिकाऱ्यांनी जे सोल्युशन सांगितले आणि तुम्ही समाधानी आहात का?
सोल्युशन त्यांनी सांगितलं की इथले जेवढे बिबटे आता ते पकडणार, त्यांनी जर सगळे शेवटचा जोपर्यंत बिबट्या इथून जात नाही, शेवटचा बिबट्या जोपर्यंत इथून वनताराला खऱ्या अर्थानं जात नाही तोपर्यंत इथला कोणताही शेतकरी समाधानी होणार नाही. ज्या दिवशी या परिसरामध्ये कळेल की आता इथं एकही बिबट्या नाही, सगळेच्या सगळे बिबटे वनताराला पोचलेत, याची पोचपावती जोपर्यंत शेतकऱ्यांपुढे पोचत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं इथला शेतकरी समाधानी होणार नाही आणि हा आक्रोश आमचा कमी होणार नाही.
खरं तर आपण पाहिलं तर हा सगळा एरिया जर पाहिला तर मागच्या साईडला उंचच्या उंच वाढलेला ऊस, वेगवेगळी शेतं आणि अशा शेतामध्ये एखादं घर असतं. लहान मुलं शाळेतून घरी येत असतात, जात असतात. मा पालकांनी किती लक्ष देणं हे पण महत्त्वाचं असतं. काही महिलासोबत आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही कुठं राहता?
अ, माझा भाऊ आहे हा, छोटा भाऊ आहे माझा.
जो काल हां हां हां
हो, माझा छोटा भाऊ आहे. म्हणजे असं वाटत नाही की असं काही झालं आणि म्हणजे एवढं मोकळं रान असून पण एवढ्या मोकळ्या रानातून त्याला नेणं अ, म्हणजे खूप अ, अवघड गोष्ट आहे ही. आणि बाकीचे मंत्री वगैरे येतात, काही ना काहीतरी वचनं देतात, आम्ही हे करू ते करू, पण करत तर काहीच नाहीत. आज जर वचन दिलं की आम्ही ह्या राज्यातून त्या राज्यात नेऊ, पण जोपर्यंत आहे त्यांचं काय करणार? एका दिवसात तर नाही होऊ शकत ना हे, एका दिवसात नाही पकडू शकत हे. मग जर पंधरा दिवसात तीन घटना होत्या तर मग यांना पकडायला किती दिवस लागतील? महिना लागेल, दोन महिना लागतील, तोपर्यंत किती बळी देणार आपण?
कालच्या घटनेत जो बाळ गेलं तो तुमचा भाऊ होता.
रोहन. हो, माझा छोटा भाऊ.
हां हां तुमचं लहानपण याच परिसरात गेलं.
हो ना.
पूर्वी अशी समस्या होती की या परिसरामध्ये?
नाही, आता एवढ्या तर चार पाच वर्षामध्ये जास्तच वाढली. म्हणजे आम्हाला जाणं येणं पण भरपूर रिस्की झालेलं आहे हे. मग आम्ही जायचं कसं? मग पोरांनी बाहेर पडायचंच नाही का? खेळायचं नाही का? काय करायचं नाही? शाळेत कसं जायचं? हं? कामं कशी करायची वावरात? आमचं जीवन पाणी त्याच्यावरतीच आहे ना. हं?
मग कसं आम्ही करणार की रानात कामं नाही करायची, कशी करायची ती? बोलतात की उभं राह, खाली वाकून काय करा नाही, कसं करणार नाही, खुरपणी वगैरे खालीच आहे.
तुमचं गाव कुठलं आहे आणि तुम्ही पण शेतकरी कुटुंबात सध्या काम करताय का?
हो, अ, माझा छोटा भाई मला लाखनगावला दिलेलं आहे.
म्हणजे शेतकरी कुटुंबातच आहात आणि तुम्हाला सुद्धा जीव मुठीत घेऊनच शेतात काम करावं लागत असेल.
जीव मुठीत घेऊनच काम करायला लागतं. किती जरी लोक असले तरी पण सांगू नाही शकत की मग आपण म्हणतो की दोन लोक असल्यावरती तो काही करणार नाही, असं सांगूच नाही शकत ना आपण. हं? मग
तुम तुम्हाला काय वाटतं कशामुळे एवढे बिबटे सगळे वाढले असावेत?
अ, आहे त्यांना लपण वगैरे आहे, ऊस ऊसाचं क्षेत्र वगैरे आहे, पाणी भरपूर आहे त्यांना. इकडचे पकडले तिकडे सोडले, ते इथंच राहतात, ते दुसरीकडे जातच नाहीत कुठं.
आज जिल्हाधिकारी आले मागाशी, तुमच्या कुटुंबियांना भेट देऊन गेले. यानंतर हे सगळं सांगितलेलं होईल का असं वाटतं का? सगळे बिबटे कमी होतील असं वाटतंय?
नाही होऊ शकत. कशाहून आज अ, इथं आमच्या गावात दोनशे अडीचशेपेक्षा जास्त आहे. किती दिवस लागणार यांना? आणि हे शोधू शकतात का लगेचच्या लगेच? नाही शोधू शकत. किती दिवस जातील यांना शोधायला? तोपर्यंत किती बळी घेणार आहे हे? पंधरा दिवसात तीन घटना झाल्यात. कोण आलं जेव्हा जास्त? काल अ, आम्ही माझ्या बाळाला सोडून अ, अ, दुपार दिवसभर मंचरला होते. कोण आमदार नाही आलं, कोणी नाही आलं. अ- अख्खी रात्र काढली. म्हणजे सगळे लोक मूर्ख आहेत का? म्हणजे आम्ही भिकाऱ्यासारखं यांच्याकडे काहीतरी मागण्या करायच्या, पण यांनी काहीच नाही उत्तर द्यायचं. उत्तर द्यायची ती पोकळ आश्वासनं द्यायची, म्हणजे करायची कृती काहीच नाही यांनी.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर सुद्धा स्थानिक नागरिकांना किंवा कुटुंबियातील लोकांना अजूनही विश्वास नाही हे बिबटे कमी होतील का? अजूनही काही नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही कुठले आणि माझा तोच प्रश्न, कशामुळे एवढी संख्या वाढली असेल बिबट्यांची? तुमचं काय निरीक्षण, इतके वर्ष तुम्ही याच परिसरात राहताय?
आता इथं बिबटे तयार झाल्याच्या नंतर आता नेमके नर किती आणि मादी किती, इथं त्यांची संख्या झाल्याच्या नंतर आता नर आणि मादी चार पाच वर्षाच्या पूर्वी याच्या आधी काही नव्हतं आणि चार पाच वर्षाच्या नंतर इतकी वाढ झाली त्याची की सहा महिन्यात तुमची लोकं सांगत आहेत का त्याला तीन पिलं होत्यात सहा महिन्यात, तर आज पाच वर्ष झाली समजा, मग त्यांची किती संख्या जास्त झाली किंवा काय. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं बाबा नेमकं? जरी शे सरकारने घरासाठी कंपाऊंड दिलं किंवा काय दिलं, पण बाहेर काम करायसाठी जायच लागतं ना हो. मुलांवर लक्ष ठेवायचं, त्यांना शाळेत सोडायचं, कामानिमित्त जाता येत नाही आणायला किंवा काय नाही. माणूस शेतकरी गा वावरात कामाला असतो, शेतीकडे लक्ष द्यायचं, पोरांकडे लक्ष द्यायचं, काय करायचं? बिबटमुक्त होईपर्यंत ह्यो परिसर आम्ही शांत राहू शकत नाही.
नक्कीच, तर आपण आपल्याला एक सांगावं लागेल, मागच्या जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासूनचा हा सगळा प्रश्न आहे आणि सातत्याने तो वाढतोय. अनेकांचे बळी जात आहेत, संख्या वाढते, प्राणी मरत आहेत आणि उद्रेक त्यातून खूप मोठा होतोय. मागच्या जर वीस दिवसामध्ये पाहिलं तर याच परिसरामध्ये, म्हणजे मी ज्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड परिसरात त्याच परिसरामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे आणि यापूर्वीची एकूण जर आकडेवारी पाहिली तर ती पन्नासपेक्षा जास्त आहे. मागच्या आठ दहा वर्षातले अनेक प्राणी, पाळीव प्राणी त्याच्यामध्ये मृत झालेले आहेत. असं असतानाही आज पहिल्यांदा असं घडले का तिसरा मृत्यू झाल्यानंतर कलेक्टर असतील किंवा जिल्हा प्रशासन खडबडून जागा झाले आणि मग आता त्यावरती जो काय निर्णय होणार आहे, इथले ब बिबटे पकडून त्यांनी सांगितले संख्या महत्त्वाची नाही, हे सगळे बाहेर काढले नाही दुसऱ्या राज्यामध्ये आणि वनताराचा एक पर्याय सुचवला होता. कलेक्टर यांनी दिलेल्या या आश्वासनानंतर अजूनसुद्धा स्थानिकांना विश्वास नाही हे सगळं होईल का नाही, एकूणच सगळं पाहावं लागणार आहे पुढच्या काळामध्ये किती बिबटे शिफ्टिंग होणार आहेत आणि या ठिकाणचा हा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागणार आहे की नाही. रायचंद्र शिंदे, Mumbai Tak, शिरूर.